सेलू शहरातील सुयश हॉस्पिटलचे संचालक तथा हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर सुनील कुलकर्णी यांचा अठ्ठावन्नावा वाढदिवस गुरुवार पाच डिसेंबर रोजी जल्लोष आणि उत्साहात साजरा करण्यात आला. डॉक्टर सुनील कुलकर्णी यांच्यावर प्रेम करणाऱ्या शहरासह जिल्ह्यातील तमाम हितचिंतकांनी त्यांना प्रत्यक्ष भेटून सदिच्छा भेट देत त्यांचं शुभचिंतन केले. तर डॉक्टर अरविंद बोराडे यांच्या पांडुरंग हॉस्पिटलमध्ये त्यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी डॉक्टर अरविंद बोराडे, डॉक्टर अंबादास टाले, ग्राहक पंचाचे देवगिरी प्रांतचे अध्यक्ष डॉक्टर पत्रकार विलास मोरे, राजन केवारे, राजेश गुप्ता, नंदकिशोर बहिवाल, शेख मुनीर, पत्रकार मोहम्मद इलियास, Ram Sonawane, doctor Yogesh Borade, doctor Ashish Duck, doctor Kailas Awate, doctor Kishor Jawalekar, Jaysingh Shelke, advocate Vijayrao Kharkar, Surendra Gilda, Altaf master, Punjab Paul, Sachin Sangvikar, Prakash Chanakhekar, Yogesh Khedkar, Govind Chaval, Vishwanath Huge, Angad Bhabat, Sopan Jadhav यांच्यासह शेतकरी, व्यापारी संघटना, डॉक्टर असोसिएशन, सामाजिक संघटना यांच्या वतीने दिवसभर डॉक्टर सुनल सुनील कुलकर्णी यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. डॉक्टर सुनील कुलकर्णी यांनी आपल्यावर करण्यात आलेल्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छाच्या वर्षावाबद्दल सर्वांना मनापासून धन्यवाद देत आभार व्यक्त केले आहे.